हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय मॉम्स किचनमध्ये. चला तर आज आपण मस्तपैकी झुणका आणि भाकरी करणार आहोत, झुणका करणार आहोत भाकरीबरोबर खायला. चला तर करूया आता. आता आपण पहिला तेल घालून घेऊया. ह्याला तेल जरा जास्त लागते. चला तर आता आपण थोडंसं मोहरी घालायचं आहे, थोडं जिरं घालूया. आता मी लसूण घेतले बघा, मी साहित्य घेतले, मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, लसूण घेतला एक चार पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतल्या. आता लसूण घालूया, कढीपत्ता घालूया. आता कांदा घालून घेते मी. आता हिंग घालायचा आहे. हिंगामुळे एकदम टेस्ट छान येते आपल्या झुणक्याला, एकदम मस्त होतो. आणि टिफिनसाठी तुम्ही करा नक्की, खूपच मस्त टेस्टी होतो हा झुणका. छानपैकी आपला कांदा लाल झाला की मग आपण यात लाल तिखट घालायचं आहे. हा भाकरीवर एकदम मस्त लागतो झुणका. आणि तुम्ही ऑफिससाठी, टिफिनसाठी लहान मुलांच्या असं देऊ शकताय. जरा वेगळ्या प्रकारे जरा केलं की मुलं आवडीने खातात. मग आपल्याला कांदा छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर यातच घालायचे. आता तुम्ही चवीप्रमाणे लाल तिखट घाला, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. आता आपण मीठ पण यातच घालून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. आता छानपैकी याला भाजून घेऊया यातच. याची टेस्ट खूप मस्त होते.
पूर्ण यात पीठ ना छानपैकी मिक्स होऊन त्याच्या गाठी आपल्याला फोडायच्या आहेत तोपर्यंत आपल्याला छानपैकी हलवत राहायचं आहे असं. बघा आता छानपैकी आपण याला एक मिनिटभर आपण छानपैकी याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे टेस्ट एकदम खमंग होते. मी मोठा कांदा घेतलेला त्यामुळे कांदा पण आणि तेल पण याला थोडंसं जास्त लागतंय. आता बघा आपलं छानपैकी मिक्स झालंय. आता थोडंसं पाण्याचा बाजूने थोडंसं मारून घ्यायचं आहे. मस्त आपला आता बघा एक पाच मिनिटानंतर झुणका तयार आहे. आणि थोडंसं आता तेल घालायचं आहे आपण वरून थोडंसं, आणि एखादं मिनिटभर थोडंसं हे करून आपला झुणका तयार आहे. मग मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण एकदम मस्त लागतो आणि सकाळच्या गडबडीत होऊन पण जातो. खूप त्याला काय करत बसायची गरज नाही आहे. आता दोन मिनटं ठेवायचं आहे आणि मग दाखवते मी तुम्हाला सर्व करून. तर बघा आता आपलं मस्त मी सर्व करून घेतले. बघा कसला मस्त झुणका झालाय. आणि याच्यासोबत खायसाठी कांदा घेतलाय आणि ही भाकरी मस्त अशा प्रकारे नक्की करून बघा तुम्ही व्हिडिओ, सॉरी व्हिडिओ म्हणलं मी, झुणका करून बघा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला कसा वाटला अशा प्रकारे झुणका. आणि टिफिनसाठी, ऑफिससाठी, मुलांना डब्यासाठी वगैरे देऊ शकता. शेतात पण एकदम मस्त लागते भाकरीबरोबर असा झुणका, आणि जाऊन शेतात खायला ना एकदम भारी लागते. तर नक्की करून बघा आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि नक्की करून बघा आणि परत भेटूया आपण. Okay, thank you so much.